साध्या सोप्या पण अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर एक, चण्याची भाजी करताना रात्री चणे भिजत घालताना त्यामध्ये थोडी तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून कुकरमध्ये नेहमीप्रमाणे शिजवावे. चणे चांगले मऊ शिजतात. नंबर दोन, उडीद डाळीची आमटी बनवताना त्यामध्ये थोडी हरभरा डाळ देखील घालावी आणि डाळ थोडी जास्त शिजवावी, त्यामुळे उडीद डाळीची आमटी छान दाटसर होते व भाजी बनवताना त्यामध्ये थोडी हळद घालावी, त्यामुळे भाजीला छान रंग येतो. नंबर तीन, फ्रीजमध्ये दूध ठेवताना कधीही उघडे ठेवू नका, नाहीतर इतर पदार्थांचा वास लगेच दुधाला लागतो. नंबर चार, ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केला तर शिजल्यावर लगेच स्टीलच्या भांड्यात काढून घ्यावे. तसेच लोखंडाच्या भांड्यातही पदार्थ जास्त वेळ ठेवला तर तो काळा पडू शकतो. नंबर पाच, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक छोटा स्पंजचा तुकडा त्याच्याबरोबर ठेवा. दोन तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा काढून पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर परत त्यामध्ये ठेवा. नंबर सहा, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, त्यामुळे तिखट वर्षभर लाल राहते. नंबर सात, वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून त्यामध्ये हिंग टाकून ठेवावा. नंबर आठ, दररोज कलिंगडाच्या बिया खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. नंबर नऊ, एका श्वासात कधीही पाणी पिऊ नका, त्यामुळे छातीत दुखू शकते. पाणी पिताना घोट घोट करून पाणी प्यावे. नंबर दहा, चिकनची रस्सा भाजी शिल्लक राहिली असेल तर दुसऱ्या दिवशी तांदूळ घालून शिजवा, मस्त चिकन बिर्याणी तयार होईल. नंबर अकरा, आपल्या घरच्या गरजेपेक्षा जास्त अन्न शिजवू नका, पण ते काटोकाटी व्हावे असे पण किंवा अपुरे पडावे असे नाही तर एक दोन चपाती शिल्लक राहावी असे बनवावे. नंबर बारा, शिल्लक राहिलेले अन्न मुक्या जनावरांना खाऊ घाला. तीन चार दिवसापूर्वीचे विटलेले अन्न मुक्या प्राण्यांना खाऊ घालू नका, त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो. त्यामुळे तुम्ही कितीही कमावले तरी पैसा आपल्या हातात टिकत नाही.
नंबर तेरा, जर उन्हामुळे डोके दुखत असेल तर ताकामध्ये जायफळ टाकून प्यावे, त्यामुळे डोकेदुखी कमी होते. नंबर चौदा, मातीमध्ये औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे माठातील पाणी पिणे कधीही आरोग्यासाठी चांगले असते. माठातील पाण्याला एक वेगळीच चव असते. ते पाणी पिल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर पंधरा, आल्याची वरची साल फेकून न देता त्याची साल चहामध्ये टाकावी. चहाला एक वेगळीच स्वादिष्ट अशी चव येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन टिप्स आणि ट्रिक्ससोबत.